नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश डिवोर्स पेपर्स घेऊन खाली येतात. आजी म्हणतात, या या, आशा करते तुम्ही चांगली बातमी घेऊन आला असाल. मग ऋषिकेश काय म्हणतोय, तुझ्या जुन्या बायकोने डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या की नाही? जानकी म्हणते, केल्यात मी सह्या. आजी म्हणतात, ऐश्वर्या, तुझ्या मार्गातला हा जानकी नावाचा अडथळा आता लगेच दूर झालाय. ऋषिकेश ओरडतो. ऋषिकेश म्हणतो, आजी काही पण काय बडबडतीयस? आजी म्हणतात, अरे बापरे, राग आला का? सुमित्रा म्हणते, आई पुरे, अगं त्यांना राग येईल असं का बोलतेस तू? त्यांनी सह्या केल्यात ना आता, आता पुढचं काय ना तेवढं ठरवा. जानकी म्हणते, काही ठरवायची गरज नाही आहे. ऐश्वर्या चिडते. ऐश्वर्या म्हणते, ठरवायची काही गरज नाही म्हणजे? जानकी म्हणते, मी सह्या केल्या आहेत, पण मी तुला हे पेपर आत्ता देणार नाही. मला आधी कळायला हवं की तू हे पेपर्स कुणाकडून बनवून घेतले होते, कुठल्या वकिलाकडून घेतले होतेस. ऐश्वर्या म्हणते, का तुला मी सांगू? आणि हे बघ, त्याच्यामध्ये जे लिहायला हवं होतं ते लिहिलं आहे ना, मग बस. जानकी म्हणते, तरीसुद्धा मला कळायला हवं ते कुणाकडून पेपर्स बनवून घेतलेत. ऋषिकेश म्हणतो, जानकी यासाठी विचारते कारण या केसचा फॉलोअप घेता येईल म्हणून. ऐश्वर्या म्हणते, अहो या सगळ्याची खरंच काहीच गरज नाही आहे. डिव्होर्स पेपर सबमिट झाले ना की नोटीस येईलच. जानकी म्हणते, एवढीशी छोटीशी गोष्ट सांगायला तुला काय प्रॉब्लेम आहे? ऐश्वर्या म्हणते, नाही सांगायचं मला, कारण वकिलांचं नाव सांगितलं की तुम्ही त्याला बरोबर घोळात घ्याल आणि मला तुम्हाला सांगायचंच नाही आहे. जानकी म्हणते, चोराच्या मनात चांदणं हे असंच आहे ना? ठीक आहे, नाही सांगायचं नको सांगूस तू, मी सही केली आहे आणि झालं तुझ्या मनासारखं. जानकी ऐश्वर्याकडे पेपर्स देते. ऐश्वर्या ते पेपर्स चेक करते, त्याच्यावरच्या सह्या चेक करते. ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या म्हणते, जानकी खरंच सह्या केल्यास तू? आत्ता कुठे माझ्या जीवात जीव आलाय, आता माझ्या बाळाचं आयुष्य सिक्युअर होऊन जाईल. जानकी गप्प असते. ऐश्वर्या म्हणते, अगं अशी का उभी आहेस तू? जा लग्नाच्या तयारीला लाग, आता आपल्याकडे वेळ नाही आहे. जानकी आपल्या रूममध्ये निघून जाते. तर इथे लता माया किचनमध्ये असतात. लता विचारते, माया काल रात्री मला जाग आली तेव्हा तू रूममध्ये नव्हतीस, तू घरात कुठेच नव्हतीस, मी तुला घरात सगळीकडे शोधलं, कुठे होतीस तू? माया म्हणते, मी खिडकीजवळ बसून रडत होते. लता विचारते, का गं, आई वडिलांची आठवण येते का? माया म्हणते, हो, मला त्यांची खूप आठवण येते. आता मला वैताग आला इथे राहून राहून. हे जी कोणी माणसं आहेत त्यांना नेमकं माझ्याकडून काय हवं आहे, मला का आणलं इथे? लता म्हणते, अगं पुन्हा पुन्हा तोच तोच विचार करून तुझा मनस्ताप होईल. तू ह्यापेक्षा असा विचार कर ना की मी इथून बाहेर कशी पडेन, मी काय करू शकते. माया म्हणते, विचार करायला काहीतरी सुचायला तरी हवं ना. 2 वेळा प्रयत्न केले आणि तेही फसले. आता ती माणसं जरा जास्त लक्ष ठेवतील आपल्यावर. लता म्हणते, तिने काही का करेना, आपण आता जास्त प्रयत्न करायचे.
माया विचारते, आता काय करायचा प्रयत्न करताय तुम्ही? लता म्हणते, मी बाहेर जाण्याबद्दल नाही बोलत आहे. अगं तुला प्रश्न पडलाय ना, तुला इथे का आणून ठेवलंय, मग ते शोधण्यासाठी एक उपाय आहे. एक काम करू, तू तुझ्याबद्दल मला सगळं सांग आणि मी माझ्याबद्दल तुला सगळं सांगते आणि आपल्याला एखाद्या गोष्टीवरून कळेल की आपल्याला इथे का आणलंय. माया म्हणते, माझं कोणाशीही वैर नाही आहे तरी मला इथे आणून ठेवलं, डांबून ठेवलंय आणि माझा भूतकाळ जाणून तुम्हाला कसं काय कळेल की मला इथे का आणलंय ते? लता म्हणते, तू टेन्शन घेऊ नको, तू मला तुझ्याबद्दल सगळं सांग, मी अंदाज लावते तुला का आणलं असेल ते, तू फक्त सांग काय झाले ते. माया स्वतःबद्दल लताला सगळं सांगायला लागते. माया एक साधं सरळ आयुष्य जगणारी, आई वडिलांची एकुलती एक लेक, स्वतः काम करून घर चालवणारी मुलगी. तिचं कोणाशी वैर नाही, कोणावरती प्रेम नाही, मध्यमवर्गीय घरातली मुलगी, असा सगळा इतिहास ती लताला सांगते. माया म्हणते, बघितलं ना, अहो मला कळतच नाही आहे, मी काहीही केलेलं नसताना, कुणाशी वैर नसताना, प्रेम नसताना मला इथे का डांबून ठेवले? पण तुम्हाला का आणलं असेल इथे? तुम्हाला इथे आणण्यामागे काहीतरी कारण नक्कीच असेल. लता म्हणते, हो, मला असं वाटतंय की माझी मुलगी जानकी तिच्या जावेने ऐश्वर्याने हे सगळं केलं असणार. माया विचारते, पण मला का अडकवलं इथे? तो माणूस कोण असेल? लता म्हणते, असेल तो ऐश्वर्याचा साथीदार कोणीतरी. त्या दोघी पुन्हा विचार करतात की असं का डांबून ठेवले त्या दोघींनाही. तर इथे जानकीच्या रूममध्ये जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र येतात. सौमित्र सारंगने काय काय पाहिलं ते सगळं सांगतो. ऋषिकेश विचारतो, पण हा मास्क घातलेला माणूस आपल्या घराबाहेर का बसला असेल, का थांबला असेल? जानकी म्हणते, तो आपल्या वाईटावरती टपला असेल आणि हे सगळं ऐश्वर्याशीच जोडलं गेलं असेल, कारण आपल्या वाईटावरती तीच आहे ना. तिने पैशाच्या जोरावरती आपल्यावरती नजर ठेवायला माणसं ठेवली असतील. मला तर वाटतंय की जो माणूस घरावरती लक्ष ठेवून आहे ना, तोच ऐश्वर्याला मदतसुद्धा करतोय. सौमित्र म्हणतो, जर लता काकू ऐश्वर्याच्या ताब्यात असेल तर त्या माणसाचा पण ऐश्वर्याशी काहीतरी संबंध नक्कीच असणार आहे. जानकी विचारते, तुम्ही पोलीस चौकीला गेला होतात ना, तिथे काही कळलं का? सौमित्र म्हणतो, हो, मी पोलीस चौकीला गेलो होतो, पण हाताला काहीच लागलं नाही. मी 3-4 कन्स्ट्रक्शन साईटवरती पण जाऊन आलो, पण तिथे पण काही सापडलं नाही. जानकी म्हणते, असं कसं सापडलं नाही? आईने तर मेसेज केला होता, आई तिथेच सापडायला हवी, असं कसं सापडत नाही आई? ऋषिकेश म्हणतो, पोलीस म्हणाले तसं त्यांनी जागा तर बदलली नसेल ना? जानकी म्हणते, तसं झालं तर सगळीच गडबड होईल, तसं व्हायला नको. तुमचं ऐश्वर्याशी लग्न झाल्यानंतरच ती सांगेल की आई कुठे. मला लग्न नाही होऊ द्यायचं आहे हे. एक नातं मिळवायला दुसरं नातं मी नाही गमावू शकत. जानकी खूप रडत असते. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी काय विचार करतेस तू, वेडी आहेस का? पॉझिटिव्ह विचार कर, असं काही होणार नाही आता. सौमित्र म्हणतो, वहिनी तसंही लग्न झालं ना तरी व्हॅलिड मानलं जाणार नाही, तुम्ही खोटा सह्या केल्यात ना त्याच्यावरती. आणि वहिनी यातून नक्कीच काहीतरी मार्ग निघेल.
जानकी म्हणते, पण मला लग्नापर्यंत पोहोचायचंच नाही आहे. ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न नाही नाही, मला हा विचारसुद्धा नको आहे आता. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काहीतरी नक्कीच मार्ग निघेल, पण आता जे काही करायचे ते सावधगिरीने आपल्याला करावं लागणार आहे. सौमित्र म्हणतो, पण दादा त्या ऐश्वर्याने लग्नाची तयारी चालू केली आहे. आता आपण घरामध्ये एवढी सगळी तयारी चालू असताना जानकी वहिनीच्या आईला कसं काय शोधायचं? ऋषिकेश म्हणतो, तिला काय करायचं ते करू दे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिने काही जरी केलं तरी हे लग्न होणार नाही आहे. आता हे लग्न लागण्याआधी जानकीच्या आईला शोधून काढायचं आहे आणि माझी पूर्ण खात्री आहे त्या नक्कीच सापडतील. आपण अलर्ट राहायचं आणि त्यांना शोधायचं. आता जोपर्यंत जानकीच्या आईला शोधून काढत नाही तोपर्यंत स्वस्थ बसायचंच नाही. तर इकडे हॉलमध्ये ऐश्वर्याने गुरुजींना बोलवलेलं असतं आणि ती गुरुजींना लग्नाचा मुहूर्त काढायला सांगते. गुरुजी लगेचच मुहूर्त सांगतात, 2 दिवसानंतर लगेच लग्न करा म्हणून सांगतात. ऐश्वर्या म्हणते, चला 2 दिवस आहेत म्हणजे मेहंदी हळद वगैरे संगीत सगळं व्यवस्थित होईल. आजी म्हणतात, हो तुझ्यासाठी छान शालू घेऊ आपण. आजी ऐश्वर्या लग्नाचं सगळं प्लॅनिंग करायला लागतात. सुमित्रा मनात म्हणते, ही ऐश्वर्या किती वाईट आहे, हिचा नवरा गेलाय आणि तरी हिला बोहल्यावरती चढायचे, लग्न थाटामाटात करायचे. एक नंबरची बेशरम बाई आहे ही, बायको म्हणूनच नाही तर माणूस म्हणून सुद्धा नालायक आहे. ऐश्वर्या गुरुजींना जायला सांगते आणि तेवढ्यात तिथे जानकी ऋषिकेश येतात. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, आहो आलात तुम्ही, बरं झालं, मी तुमचीच वाट बघत होते. हे काय गुरुजींनी मुहूर्त काढलाय, 2 दिवसानंतरचा खूप चांगला मुहूर्त आहे. ऋषिकेश विचारतो, काय एवढ्या लवकर? ऐश्वर्या म्हणते, हो, वेळ कशाला घालवायचा. जानकीला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या एवढं घाईने सगळं करायची काही गरज नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश अहो घाई तर करावी लागेल आपल्याला, आणि घाई करण्याव्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते, आपण लवकरात लवकर लग्न उरकून घेऊ. अहो जानकीची आता केस सुरू होईल आणि तेव्हा आपल्याला लग्नासाठी वेळच मिळणार नाही. अहो जानकीच्या केसची तारीख लग्नाची तारीख क्लॅश व्हायला नको, म्हणून तुम्हाला म्हटलं की आपण 2 दिवसांमध्येच लग्न करून टाकू. ऋषिकेश म्हणतो, पण माझा आणि जानकीचा डिवोर्स झालेला नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, असं कसं, डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यात ना तुम्ही, मग डिवोर्स झाल्यातच जमाय. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या सगळी प्रोसेस कंप्लीट व्हायला 6 महिने लागतात. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश तुम्ही नका काळजी करू, ही केस आहे ना मी एकदम पटापट सॉल्व्ह करून टाकेल आणि हे कसं लवकर डिवोर्स मिळेल ना हे मी स्वतः जातीने लक्ष घालेल. आता मुहूर्त काढलाय ना, मग लग्नाच्या तयारीला लागूच आपण. आजी म्हणतात, बरोबर आहे ऐश्वर्याचं, चांगल्या कामाला उशीर करायचा नाही. सुमित्रा म्हणते, पण तुला सगळं सागरं संगीत हवंय ना ऐश्वर्या, अगदी सगळंच, म्हणजे मेहंदी हळद संगीत सगळं कसं काय 2 दिवसात पॉसिबल होईल?
ऐश्वर्या म्हणते, आई नका काळजी करू, अहो तुम्हालाच काय, घरातल्या कुठल्याच माणसाला मी काम करायला लावणार नाही. माझी एक मैत्रीण आहे, तिला मी सगळं सांगितले, ती सगळं हँडल करणार आहे, म्हणून अजिबात काळजी करू नका. तेवढ्या तिथे एक माणूस येतो. सुमित्रा विचारते, हे कोण आहेत? ऐश्वर्या म्हणते, माझ्या मैत्रिणीने पाठवले, तुम्हाला म्हटलं ना लग्नाची तयारी सुरू करायची, त्यासाठी ह्यांना पाठवले. ऐश्वर्या त्या माणसाला काम सांगते आणि ती सुमित्राला म्हणते, आई हळदीच्या तयारीला लागायचं का, वेळ फार कमी आहे ना. आजी म्हणतात, ही जानकी आहे ना, आता रिकामीच आहे, ही करेल हळदीची सगळी तयारी. सुमित्रा म्हणते, पण अगं ऐश्वर्या, हा सगळा सोहळा का करायचं, जे करायचं ते साधेपणाने करू. आणि ऐश्वर्या तुझी ही अशी अवस्था, त्यात तुझं दुसरं लग्न, कशाला सगळं थाटमाट हवाय. ऐश्वर्या म्हणते, आई मला हे लग्न अगदी थाटामाटात करायचंय. मला माहिती आहे आपण खूप कमी पाहुणे बोलवणार आहोत, पण लग्नाचे सगळे विधी मला हौसेने करायचे आहेत. माझ्यासाठी लग्न म्हणजे खूप मोठा दिवस आहे. माझ्या पोटात सारंगचं बाळ आहे, त्याला पण किती छान वाटेल ना की आई बाबांचं लग्न होतंय. आणि काय आहे ना, मागच्या वेळेस जेव्हा मी चेकअपसाठी गेले होते त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं होतं, आता आनंदी राहा, कुठल्याही गोष्टीचा स्ट्रेस घेऊ नकोस, जास्त विचार करू नको म्हणून सांगितलं होतं. या सगळ्याचा परिणाम ती माझ्या बाळावरती होईल असं सांगितलं होतं. आणि मला अशी कुठलीही गोष्ट करायची नाही आहे ज्यामुळे माझ्या बाळाला त्रास होईल. मी खुश तर माझं बाळ खुश. आजी म्हणतात, अगदी बरोबर आहे. सुमित्रा म्हणते, आई माझ्यासोबत जरा आतमध्ये चल. सुमित्रा आजींना रूममध्ये घेऊन जाते. ऐश्वर्या जानकी ऋषिकेशला म्हणते, जानकी ऋषिकेश तुम्ही हे सगळं मनापासून स्वीकारलेलं दिसतंय, चला आता घाई करायला हवी लग्नाची. लग्नाची तयारीला आता आपल्याकडे फार वेळ नाही आहे. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू तुझा शब्द पाळला नाहीस ना तर तुला पश्चाताप होईल. तुला चांगलंच माहिती आहे मी हे सगळं का करते ते, त्यामुळे लवकरात लवकर कळलं पाहिजे की माझी आई कुठे आहे. ऐश्वर्या म्हणते, हो हो अगं थांब जरा, एवढा उतावळेपणा बरोबर नाही आहे. आणि जानकी तुला सांगितलंय ना, हे लग्न झालं की तुला कळेल तुझी आई कुठे आहे ते. जानकी मनात म्हणते, ऐश्वर्या मला फक्त कळू दे माझी आई कुठे आहे ते, मग बघ मी काय काय करते ते. तर थोड्या वेळाने जानकी किचनमध्ये असते. तिला ऋषिकेश आणि तिचं लग्न आठवत असतं. जानकी टेन्शनमध्ये असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी कसला विचार करतेस तू? जानकी म्हणते, बघताय ना तुम्ही काय करताय ते, माझ्या नवऱ्याच्या लग्नाची हळद मीच भिजवते. ऋषिकेश हे सगळं करताना मला खूप त्रास होतोय, मला खूप कसं तरी होतंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला माहिती आहे ना हे सगळं नाटक आहे, त्या पलीकडे काही नाही आहे. जानकी म्हणते, तरीसुद्धा मी हे सगळं नाही बघू शकत. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता इमोशनल व्हायची वेळ नाही आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्या मनाची कालवा कालव काय होते ना तुम्हाला नाही कळणार, हे सगळं करताना मला किती त्रास होतो नाही कळणार तुम्हाला.
ऋषिकेश म्हणतो, जानकी मला कळतंय गं, अगं जे तुझ्या मनात चालू आहे तेच माझ्या मनात चालू आहे, पण आपल्याला इमोशनल होऊन नाही चालणार. हे सगळं करताना डोक्यात एकच विचार ठेवायचा, हे जे काही सुरू आहे ना ते फक्त एक नाटक आहे. जानकी म्हणते, तुमच्यासाठी नाटक असलं ना तरी मला सगळं खरं खरं करावं लागतंय. तुमच्यासाठी मी हळद भिजवते, तुमच्या नावची हळद ऐश्वर्याला लागणार आहे. हे सगळं नाटक जरी असलं ना तरी प्रत्यक्षात घडणार आहे ते. जानकीला खूप वाईट वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या ऋषिकेश यांचा हळदीचा दिवस येतो. ऋषिकेशला हळद लागते. ऋषिकेश आधी धावत वर येतो आणि जानकीच्या गालाला आपली हळद लावतो. जानकी विचारते, हे काय करताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, माझ्या खोट्या लग्नाची हळद माझ्या खऱ्या बायकोला लावतोय. जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि ती समोर बघते. समोर खिडकीतून तोच मास्कवाला माणूस असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तो बघा. ऋषिकेश त्या माणसाचा पाठलाग करायला जातो पण तो माणूस पळून जातो. ऋषिकेश जानकी धावत खाली येतात. ऋषिकेशला तो माणूस दिसतो. ऋषिकेश त्याला थांबवायचा प्रयत्न करतो, त्याच्या मागे जातो. सुमित्रा म्हणते, अगं त्याला हळद लागली आहे आणि हळदीच्या अंगाने असं बाहेर जाणं अशुभ असतं. तर ऋषिकेश त्या माणसाला पकडत असतो. ऋषिकेश त्या माणसाला पकडणार तेवढ्यात तो माणूस बाजूला होतो आणि ऋषिकेश खाली पडतो आणि तेवढ्यात समोरून एक गाडी येते. ऋषिकेशच्या अंगावरून गाडी जाणार असते. जानकी मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, ऋषिकेश.